महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागात मानधनावर कार्यरत असलेल्या दोन सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांमुळे इतर कर्मचाऱ्यांवर अन्याय होत आहे. इतर कर्मचाऱ्यांना पदोन्नती मिळणे दुरापास्त झाले आहे. त्याचबरोबर मानधनावरील या दोन सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी शहरात अनधिकृतपणे नळ कनेक्शन देऊन मोठ्या प्रमाणात अवैध संपत्ती जमा केली आहे. तरी याबाबत सखोल चौकशी करून मानधनावरील या दोन्ही कर्मचाऱ्यांवर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी महापालिकेच्याच एका कर्मचाऱ्याने केली आहे. या संदर्भात पाणीपुरवठा विभागातील बिगारी कर्मचारी सचिन दिलीप पटेकर यांनी महापालिका आयुक्त तसेच जिल्हाधिकारी, उपायुक्त, कामगार युनियन, जल अभियंता यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे. सदर दोन्ही कर्मचारी काहीही काम न करता इतर कर्मचाऱ्यांवर दादागिरी करून काम करून घेत आहेत. इतर कर्मचाऱ्यांना उशिरापर्यंत थांबवून ठेवणे, पदाधिकारी आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांचा दबाव आणून स्वतःची आणि इतर अधिकाऱ्यांची घरगुती कामे करण्यास भाग पाडणे असे अनेक प्रकार ते करत असल्याचेही तक्रारीत म्हटले आहे. तरी सदर प्रकरणाची सखोल चौकशी करून त्यांना तात्काळ बडतर्फ करावे आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करून झालेले नुकसान भरून घ्यावे अशी मागणी पटेकर यांनी या तक्रारीत केली आहे.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.